Dhule महापालिका क्षेत्रात एलईडी विद्युत व्यवस्था बसवण्याच्या नावाखाली मोठा भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप करत या कामांची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी शिवसेना उपजिल्हाप्रमुख नरेंद्र परदेशी यांच्यासह शिवसैनिकांतर्फे अपर जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली.
Dhule महानगरपालिका प्रशासक यांनी पुन्हा भ्रष्टाचाराचा धुमाकूळ घातला असून कमिशनसाठी कामाची गरज नसतानाही कॉन्क्रीट रस्त्यावर पुन्हा रस्ते केले जात आहेत. तसेच गेल्या पाच वर्षापासून एलईडी लाईट बसवण्याचे काम वारंवार केले जात आहे, असा आरोप शिवसेना उद्धव सेनेतर्फे करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शने करताना नरेंद्र परदेशी, धीरज पाटील, सुनील पाटील, डॉक्टर अनिल पाटील, प्रशांत ठाकूर, सुभाष मराठे, मुन्ना पठाण, पंकज भारसकर, ॲडव्होकेट भूषण पाटील, संदीप चौधरी, दिनेश पाटील, शिवाजी शिरसाळे आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Dhule शहरामध्ये सध्या ऐन दिवाळीच्या पर्वाच्या वेळेला अर्ध्याच्या अधिक Dhule शहर अंधारामध्ये त्या ठिकाणी आहे. महानगरपालिका विद्युत विभागाचा जो ठेकेदार नेमलेला आहे तो ठेकेदार ठिकठिकाणी कॉलनी परिसर असेल किंवा महत्वाचे रस्ते असतील त्याच्यावरचे जे पिवळे पडलेले दिवे आहेत, जे बंद पडलेले दिवे आहेत ते गेल्या अनेक महिन्यांपासून त्यांनी या ठिकाणी बदललेले नाही आहेत. त्यामुळे ऐन दिवाळीच्या पर्वावरती संपूर्ण Dhule शहर अंधारामध्ये असताना त्याच्या संदर्भामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने गेल्या एक ते दीड महिन्यापासून विद्युत विद्युत विभागाकडे मागणी केलेली होती की हे एलईडी या ठिकाणचे एलईडी बल्ब बदलवण्यात यावे, पण ते बल्ब अद्यापही त्या ठिकाणी त्यांनी बदलवलेले नाहीयेत. परवाच्या दिवशी स्थायी समितीच्या सभेमध्ये महानगरपालिका आयुक्तांनी परत वाढीव साडेतीन कोटीचा ठेका त्या ठिकाणी मंजूर केला. मुळातच दहा कोटीचा पहिला ठेका दिला, त्याच्यामध्ये परत वाढ केली गेली, तेरा कोटीचा ठेका झाला आणि त्यानंतर साडेतीन कोटीचा ठेका त्या ठिकाणी टाकण्यात आला. एक प्रकारे Dhule महानगरपालिका आयुक्त मॅडम हे Dhule शहराला लुटून खाण्याचं काम या ठिकाणी करतायत आणि आज संपूर्ण दिवाळीच्या पर्वावरती Dhule शहर अंधारामध्ये आहे. त्याच्या संदर्भामध्ये आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी कंदील या ठिकाणी भेट देणार आहोत आणि जिल्हाधिकाऱ्यांनाच विनंती करणार आहोत की तुम्ही आता या Dhule शहरातला अंधकार या ठिकाणी.